सिया अग्नेयाच्या मिठीत इतकी काय जखडली गेलेली की तिला प्रयत्न करूनही त्याला लांब करता येणार नव्हतं आणि ती लांब करणारही नव्हती. कितीतरी वेळ तो तिला तसाच मिठीत कवटाळून बसलेला. काहीच बोलत देखील नव्हता तो, पण त्याचे वाढलेले श्वास मात्र खूप काही बोलत होते. जणू तिच्या त्या थंड आणि कोमल स्पर्शानेच तो त्याच्या तप्त झालेल्या शरीराला आणि फुललेल्या श्वासांना शांत करू पाहत होता. पण ती मिठीत असताना ते शरीर शांत होणार होतं का? तीही त्याच्या मिठीत हरवलीच होती की त्याने तिला परत मागे फिरवत तिला मागून मिठीत ओढलं. एका नाजूक बाहुलीला हाताळावं तसंच तो तिला ट्रीट करत होता. अहो, सिया त्याच्या या वागण्यावर अगदी पाणी पाणी झालेली. ती त्याला काही बोलणार तोच त्याच्या त्या रागट बोटांचा तप्त स्पर्श तिच्या पोटाला होताच तिने पटकन तिचं पोट आकसून तिचा श्वास रोखून धरला. डोळे तर त्याच्या स्पर्शासोबत कधीच हात मिळवणी करत बंद झालेले. अहो, त्याने तिच्या पोटावर दाब देत तिला मागे स्वतःच्या छातीवर रेलताच तिच्या तोंडून अस्पष्ट हुंकार बाहेर पडला. जाना, का तडपवतीयस इतकी मला? सांग ना, मी बोलवून पण तुला माझ्या जवळ यायचं नव्हतं का? अग्नेयने तिचे रोखलेले श्वास बघून गालात हसतच तिचा खालचा ओठ चिमटीत पकडला. तसा तिने त्याच्या अंगावर तिचा पूर्ण भार सोडत मोकळा श्वास घेतला. अहो, माझ्या तर सगळ्याच वाटा तुमच्या जवळ येऊन थांबतात, तरी तरी तुम्हाला हा प्रश्न पडावा? सियाने आता त्याच्या स्पर्शात कम्फर्टेबल होत तिची मान तिरकी करत त्यालाच प्रतिप्रश्न केला. तिचं उत्तर ऐकून अग्नेयच्या ओठांवर हलकी स्माईल आली. निरागस असली तरी बोलण्यात मात्र हुशार होती त्याची सिया. मला प्रश्न तर हा पडलाय, आज माझी क्वीन या साडीत काय करतीये? अग्नेयने तिला स्वतःकडे फिरवत तिच्या उघड्या कमरेभोवती हात गुंफले. तिची ही सडपातळ आणि वळणदार कंबर बघून त्याच्या शरीरात तर ज्वालामुखी भडकलेला, पण तरी संयमाने सावरलं होतं त्याने स्वतःला. अहो सॉरी, मला मला माहित नव्हतं आरव मला इथे घेऊन येणार ते. तो तर मला मंदिरात जाऊ बोललेला. प्लीज तुम्ही त्याच्यावर रागवू नका. सिया हळूच मान वर करत त्याच्या त्या भेदक नजरेत पाहते, जी नजर बाकीच्यांवर असताना जितकी शार्प असायची.
तितकीच तिच्या बाबतीत सौम्य होऊन जायची. बरं, त्याच्यावर नाही रागवत, मग माझ्या जाणावर रागवलं तर चालेल का? तो तिचा घाबरलेला चेहरा त्याच्या बोटाने वर करतो. माझ्यावर तर तुम्ही रोजच तर रागवता. सियाने त्याचा हात झटकत गाल फुगवले आणि तिची ही गोड कृती बघून त्याला तिच्यावर किती ते प्रेम आलं. तो तिला अजून डिवचणार तोच त्याच्या हातातल्या वॉचवर पडलेल्या नोटिफिकेशनने त्याने मनातच रॉकीला शिव्या घालत दीर्घ श्वास घेतला. ओके बाबा, आता तुझ्यावरही नाही रागवणार मी, but don't be spoil your mood. अग्नेयने तिचा चेहरा ओंजळीत घेत तिच्या त्या गोबऱ्या गालांवर हात फिरवले. तिचे ते लोण्यासारखे गाल तर त्याला खूप आवडायचे. त्यांना बघून तर त्याला ते खाऊसेच वाटायचे. खरंच तो ओरडणार नाही बघून ती अशी काय खुश झाली की तिला खूप मोठं काही मिळालं होतं. But only on one condition. आता आरव बरोबर मंदिरातून तू डायरेक्ट घरी जाऊन रेस्ट करणार आहेस, ओके? अग्नेयने हळूच पुढे होत तिच्या कपाळावर दीर्घ ओठ टेकवले. तसे सियाचे डोळेही मिटले जाऊन तिच्या ओठांवर हसू आलं. त्याचा हा आश्वासक स्पर्श तिला नेहमीच वेगळ्या जगात घेऊन जायचा. अहो, तो मागे होणार की तिने त्याची टाय पकडून त्याला तसंच रोखून धरलं आणि हळूच मान वर करून त्याच्याकडे पाहिलं तर तो प्रेमाने तिच्याकडेच पाहत होता. तिचं असं हक्काने वागणं त्याला नेहमीच सुखवून जायचं. त्याचे हात अजूनही तिच्या कमरेभोवती घट्ट गुंफलेले, जणू त्याच्या हातांनाही तिच्या कमरेचा स्पर्श हवे हवेसा झालेला. जाना, आज यायला मला थोडा उशीर होईल, तू नित्यासोबत झोप, मी लवकर आलो तर तुला आपल्या बेडरूम मध्ये घेऊन जाईन. तिने न सांगताही त्याने बरोबर तिच्या मनातला प्रश्न ओळखला. ते बघून तिचं मन किंचित भरून आलं आणि तिने हळूच त्याच्या खांद्यावर मान ठेवत ती त्याच्या मिठीत शिरली. हे पूर्ण जगच काय तर तीही त्याला राक्षस बोलायची, पण तिचा हा राक्षस तिच्याच बाबतीत खूप हळवा होता हे तिलाही कळत होतं. तिचं स्वतःहून मिठीत येण्याने त्याचं हृदय किती ते धडधडलं आणि त्यानेही तिला कवेत घेतलं. खूप हळुवारपणे तो टप्प्याटप्प्याने तिच्या एक एक पाऊल जवळ चाललेला आणि हा हळुवारपणे रंगणारा प्रेमाचा डावही खूप सुंदर भासला त्याला.
अहो, पण मला तुम्हीच हवे आहात, मला तुमच्या मिठीतच झोपायचं आहे. तिचा तो नाजूक हट्ट त्याच्या त्या धडधडणाऱ्या हृदयाचा ठाव घेऊन गेला. किती हट्टाने त्याचं पाखरू काहीतरी मागत होतं त्याच्याकडे. I know बच्चा, पण आज एका इम्पॉर्टंट पार्टीचं इन्व्हिटेशन आहे, बिझनेस पार्टी आहे, मला जावं लागेल. But I will try my level best to come early. Now smile जाना. त्यानेही त्याच्या पाखराला घट्ट मिठीत घेत तिच्या कपाळावर ओठ टेकवले. पार्टी? कसली पार्टी? म्हणजे ते तुम्ही? त्याने पार्टी बोलायला उशीर की ती त्याच्या मिठीतून बाजूला होत गोंधळून त्याच्याकडे बघते, पण त्याची नजर बघून तिचे शब्द बाहेर निघेना. Don't worry, me drink नाही करणार. माझ्या जानाला आवडत नाही ना, मग नाही करणार. तिचा तो बिथरलेला चेहरा पाहून त्याला हसूच आलं. ती त्याला इतकी घाबरायची की त्याला हक्काने सांगतानाही तिला भीती वाटायची. खरंच thank you, खूप खूप thank you, पण तुम्ही प्लीज लवकर या, मला रात्री तुम्ही माझ्या जवळ हवे आहात. सिया आता त्याच्या त्या गूढ नजरेत बघून अगदी ऑर्डरयुक्त आवाजात बोलली. तसं त्याने मान हलवत तिच्या त्या पाणीदार डोळ्यांवरही ओठ टेकवले. तिच्या या निरागस रूपाला पाहूनच त्याला तिच्यावर किती प्रेम करू असं व्हायचं, पण शेवटी त्यालाच स्वतःच्या भावनांना सावरणं भाग होतं. तिला लांब करणं तर त्याच्यासाठीही अवघड होतं. पण तिकडे रॉकीचा किती जीव चाललाय हे त्याला कंटिन्यू पडणाऱ्या नोटिफिकेशन वरून कळून चुकलेलं. वहिनी, आज तर तू कहर ढाळतीये. संध्याकाळपर्यंत नित्या रिटर्न घरी आलेली. आल्या आल्या तिने फ्रेश होऊन आधी तर तो ड्रेस चेंज केला, नाहीतर आरव परत सुरू होणार हे माहीत होतं तिला. आणि मगच खाली येऊन सियाला घट्ट मिठी मारून बसलेली ती. सिया अजूनही साडीत असल्याने नित्या तर फुल टू फ्लॅट झालेली. माझं सोडा मॅडम, पण तुम्ही ह्या टी शर्ट मध्ये हँगरला टांगल्यासारख्या दिसताय असं नाही वाटत का तुम्हाला? म्हणजे हे टी शर्ट तुला जरा जास्तच ओव्हर साईज झालंय. आपल्या नित्या बेबी खाली थ्री फोर्थ पॅन्ट आणि वर आरवचं टी शर्ट घालून आलेल्या, त्यामुळेच तिच्या त्या लूज टी शर्टला बघून सियाला हसू आलं. पण भलेही तिला ते लूज होत होतं, पण त्यातही ती अगदी गोड दिसत होती, कारण हे टी शर्ट तिचं नाही तर त्या भुरट्याचं आहे. असं तर दोघे एकमेकांशी कुत्र्या मांजऱ्यासारखे भांडतात, पण तरी ह्या बयेला त्याचेच टी शर्ट घालायला आवडतात. आजींनीही तिथे हजेरी लावत आधी तर बसून घेतलं.
काय हे आरवचं आहे? मग तो तुला काही बोलत नाही का? या दोघांचं नातं तर सियाच्या समजण्या पलीकडे होतं, कारण अगदी छोट्या छोट्या गोष्टीवरही त्यांचं भांडण अगदी मोठं मोठं व्हायचं. बोलत? अगं ते बोलतातच कुठे, ते फक्त भांडतात, ते पण असं की आम्हालाच आमचा जीव द्यावासा वाटतो, कारण ह्यांचा जीव घेऊन तर काही उपयोग नाही. हे तर त्या देवालाही नकोसं करून सोडतील आणि तोही शेवटी वैतागून ह्यांना परत आणून या धर्तीवर सोडेल. मग आम्हीच उठलेलं बरं. आजीच्या या नेहमीच्या टोमण्यांवर नित्याने डोळे फिरवले आणि तिथे सियाच्या मांडीवर डोकं ठेवून सोफ्यावर पसरली. अगं एक कार्टे, लोळतीयस कसली? तो आरव त्याच्या क्युटीला घेऊन येतोय म्हणून नीट उठून बस. आजीने सांगताच, काय ती ती चिपकू घरी येतीये? पण का? या भुरट्याला तिला भेटायचं तर बाहेर भेट म्हणा ना, पण विनाकारण तिला घरी का आणतोय? नित्याच्या या एक्स्ट्रीम रिॲक्शनवर आजीला तर हसूच आलं, पण सिया मात्र पुरती गोंधळली. म्हणजे आरवच्या गर्लफ्रेंड बाबत नित्याचे हे हावभाव तिला समजले नाहीत. नित्या राणी, तू असं का बोलतीये? ती तर आपल्या आरवची गर्लफ्रेंड आहे ना, आणि आरव सांगत होता ती खूप चांगली आहे म्हणून. मागे पार्टीतून घरी जाताना तीही गाडीतच होती ना, पण माझं तेव्हा इतकं लक्ष नव्हतं. सिया तर आरवच्या क्युटीला भेटायला खूपच एक्सायटेड होती. वहिनी, ती किती चांगली आहे हे तुला ती आल्यावरच कळेल. त्या भुरट्याच्या अकलेचे कांदे तर तिनेच बाजार भावात विकलेत, म्हणूनच तर तो असा भैसाटल्यासारखा वागतोय. पण it's okay, leave it, just wait and watch. नित्याने आजीकडे डोळे मिचकावत परत ती सियाच्या मांडीवर डोकं ठेवत आडवी झाली. त्या तिघींच्या गप्पा रंगल्याच होत्या की आजी समोरून आलेल्या अति उत्साही आवाजाने या तिघींचं लक्ष समोर गेलं तर एक नाजूक बांध्याची पण आकर्षक अशी मुलगी चेहऱ्यावर मिलियन डॉलरवाली स्माईल घेऊन त्यांच्याच दिशेने येताना दिसली त्यांना. तिला बघून आजी आणि नित्याच्या चेहऱ्यावरचं खरं हसू जाऊन खोटं हसू आलं. पण जसं नित्याचं लक्ष तिच्या गुडघ्यापर्यंतच्या त्या शॉर्ट ड्रेसवर गेलं, इथे नित्यादेवींच्या भुवया उंचावल्या ना.
म्हणजे हा मला शॉर्ट ड्रेस घातल्यावर बेंबीच्या देठापासून बोंबलत असतो, पण हिचा हा लहानपणीचा फ्रॉक आवडला का ह्याला? नित्याने मागून येणाऱ्या आरवकडे रागात बघितलं, पण सध्या तोच वैतागत आत येताना दिसला तिला. क्युटी, अगं वेट, मी बोललो होतो ना तुला मी कार पार्क करेपर्यंत बाहेर थांब म्हणून. आरवने तिला हाक मारताच तिने फिरून मागे पाहिलं. आरू बेबी, अरे हे माझंच तर घर आहे, मग त्यासाठी मला बाहेर थांबायची काय गरज, हो की नाही आजी? श्रीजाने ह्या कानापासून ते त्या कानापर्यंत तिचं ताणलेलं हसू बघून सियाला थोडं वेगळंच वाटलं. नित्या, हा प्राणी जरा अँटिक आहे का ग? सियाने हळूच खाली झुकत नित्याच्या कानात कुजबुजताच, जरा नाही वहिनी, पूर्णच अँटिक आहे ती, तिला तर इंग्लंडच्या म्युझियम मध्ये ठेवलं पाहिजे. नित्याने हसू दाबत अगदी हळू आवाजात उत्तर दिलं, नाही, हे फक्त माझं घर आहे, स्वतःच्या घराला दान करायची मला काही एक हौस नाही, त्यामुळे तू इथे कधीही तोंड घेऊन आलीस तरी हे घर मात्र माझंच राहणार आहे. बाई, घरावर विषय आल्यावर ही म्हातारी कसली गप्प बसतीये ना. हा बंगला भलेही अग्नेयने बांधला असला तरी सुरुवातीपासून मिजाज मात्र ह्या म्हातारीचीच होती आणि हिच्या नादी कोण लागणार म्हणून सगळे तर गप्पच बसायचे. तिचं उत्तर ऐकून श्रियाचा चेहरा तर बघण्यासारखा झाला, पण नित्याला येणारं हसू तिने सियाच्या कुशीत तोंड लपवून कसंबसं अडवलं. तिच्या आजीने तर पहिल्या बॉलमध्येच बिचारीच्या तोंडावरचा हसू गायब केलेलं. आजी! आरवने मात्र त्याच्या आजीवर डोळे वटारले. भुरट्या, डोळे दाखवतोस मला? हं? आता ह्या म्हातार वयात हेच पाहायचं बाकी राहिलंय. बघितलं सिया, अजून ह्याचं लग्न झालंही नाही तरी हा हा नुकताच बिळातून बाहेर पडलेला उंदीर मला डोळे दाखवतोय. आजीचा मेलोड्रामा बघून नित्याला तर तिचं हसू आवरताच येत नव्हतं, तरी बरं तिने सियाच्या कुशीत तोंड खुपसलेलं. सियालाही हसू येत होतं, पण आरवचा वैतागलेला चेहरा बघून तिने स्वतःचा चेहरा अगदी नॉर्मल केला. या म्हातारीचा एक पाय मसनात पोहोचला तरी दुसरा पाय या घरात रेलून बसलीये ही. मला फक्त ह्या घरात येऊ दे, मग हिलाच पहिली सुत्तासारखी सरळ करेन मी. श्रीजा मनातच आजीला बडबडून घेते. श्रीजा, तू बस, मी फ्रेश होऊन आलो. आरव आजीला वैतागून श्रीजाला सांगून जायला वळलाच होता की त्याची नजर सियाच्या कुशीत लपलेल्या नित्याकडे गेली.
आणि इथे साहेबांचे डोळे लगेच आरक्त झाले. ती कुणाल बरोबर गेलेली ते तो अजून विसरला नव्हता, पण तरी तिच्या अंगावर स्वतःचं टी शर्ट बघून त्याचा राग काही अंशी शांत झाला. बेबी, तू नंतर फ्रेश होणार, आता इथेच माझ्या जवळ बस. आणि आजी, आई कुठे दिसत नाही आहेत? श्रीजाचं ते अतिसंस्कारी उत्तू जाणारं प्रेम बघून आजीला तर तिच्या डोक्यात काहीसं घालूसं झालं. श्रीजा, तुला मी सांगितलं होतं ना मॉम बाहेर गेलीये म्हणून. आरवच्या बोलण्यावर श्रीजा बळच हसली आणि जशी तिची नजर सियावर गेली ती तर तिला बघतच राहिली. आणि का नाही बघणार ना, शेवटी किंगची क्वीन होती ती. तिचा नूरच वेगळा होता. तिचं ते अद्भुत सौंदर्य पाहून श्रीजाला तिचा हेवाच वाटला. आरव, ह्या कोण? या त्या दिवशी कारमध्येही होत्या. श्रीजाने तिची नजर थोडी रागातच सियावर ठेवलेली. She is family. Nitya तशी सियाच्या मांडीत तोंड खुपसूनच उत्तर देते, कारण ती कोणाबद्दल विचारतीये हे नित्याला न बघताही कळालं होतं. पण तिच्या या गोड उत्तरावर सियाने हसतच तिच्या केसांवरून हात फिरवला. हे नित्या, तू तूही इथेच आहेस का? माझं तर तुझ्याकडे लक्षच गेलं नाही. सियाला फॅमिली बोललेलं बघून श्रीजाला रागच आला. चल झुट्टी, सगळ्यात पहिला तर मलाच बघितलं असशील तू, पण तरी तुझं या घरावरून डोळे फिरतील तर एका जागी नजर स्थिरावेल ना तुझी ढेकणे. नित्याने आधी तर मनातच चरफडून घेतलं. It's okay Shrija, चलता है यार, माझं तर अजूनही तुझ्याकडे लक्ष गेलं नाही आहे. नित्याच्या त्या सडेतोड उत्तरावर श्रीजाचे दात घट्ट झाले. नित्या, नीट झोपशील का? अशाने श्वास गुदमरेल तुझा. तोच आरव तिचा असं सियाच्या कुशीत तोंड घुसवून झोपण्यावर न राहून चिडला शेवटी. तसं श्रीजाने चमकून त्याच्याकडे पाहिलं. प्रत्येक वेळी त्याचं नित्याची काळजी घेणं तिच्या डोक्यातच जायचं. यार, या भुरट्याची झिपरी बाजूला बसली असतानाही ह्याचं माझ्याकडेच लक्ष. बाबा बघ ना त्या चिपकूकडे, का जीव घेतोय माझा. नित्या मनातच चरफडत उठून नीट बसत तिचे पसरलेले केस मागे घेते. तेव्हा कुठे आरवचं लक्ष तिच्या चेहऱ्यावर गेलं. मॅडम चांगल्या झोपेला आलेल्या. हे हाय श्रीजा. आता नित्याने तिला बळच ग्रीट करताच श्रीजा ही वरवर हसली. बेबी, तुमची कॉफी. तोच नुकताच एक स्टाफ तिच्यासाठी कॉफी घेऊन आला.
ते बघून इथे श्रीजाची मूठ आणखीनच आवळली गेली. नित्याचा या घरावर हक्क नसतानाही तिला मिळणारी रॉयल ट्रीटमेंट बघून श्रीजाचा नेहमी जीव तडफडायचा. Thanks दादा, खरंच मला ह्याची गरज होती. नित्या कॉफीचा सिप घेत सुखाने डोळे मिटते, पण पुढच्या सेकंदाला तिच्या हातातला कप आरव ओढून घेतो. भुरट्या, माझी कॉफी. नित्या रागात त्याला काही बोलणार तोच त्याची रागीट नजर तिच्यावर पडली. स्टाफ किती टाइम सांगितलंय तिला एक्स्ट्रा स्ट्रॉंग कॉफी देत जाऊ नका, तिला त्रास होतो, तिच्यासाठी नॉर्मल कॉफी घेऊन या आणि बाकीच्यांनाही आणा. तो स्टाफ मान हलवत पुढे होऊन त्याच्या हातातला कप घेणार. ही राहू द्या. तोच आरवने तो कप परत ओठाला लावला. आरव, अरे ही ही तिची उष्टी कॉफी आहे. श्रीजाचा राग आता डोळ्यात उतरलेला. So what? Aarav मात्र त्याला म्हारक्या म्हशीसारखं बघणाऱ्या नित्याकडे एक नजर बघून श्रीजाला सरळ इग्नोर करतो. सिया मात्र श्रीजा, आरव आणि नित्याला खूप बारकाईने बघत होती, कारण जे तिच्या नजरेला दिसत होतं ते बाकीच्यांना दिसत नसेल का, हाच प्रश्न पडलेला तिला. थोडा वेळ श्रीजा सगळ्यांशी हसून खेळून बोलत होती. मध्ये मध्ये तिचं आरवला चिकटणंही सुरू होतं, पण आपल्या नित्या मॅडम मात्र त्यांच्या फोनमध्ये घुसलेल्या. नित्या, तू घातलेलं टी शर्ट तर आरवचं आहे ना? बेबी, हे हे तुझं टी शर्ट आहे ना? तिने थोडं चिडतच आरवकडे बघितलं. हम्म, त्याचंच आहे. नित्याने फोनमध्ये बघतच कोरडेपणाने उत्तर दिलं. मग तू का घातलं? श्रीजाच्या या डायरेक्ट विचारण्यावर आरवनेही काहीसं चिडत तिच्याकडे बघितलं. मला आवडलं म्हणून मी घातलं. तसंही मला त्याचं टी शर्टचं कलेक्शन खूप आवडतं. I hope you don't mind. भलेही आरव तुझा आहे, पण निदान त्याच्या टी शर्टवर तर मी हक्क गाजवूच शकते ना? नित्याच्या या प्रश्नावर आरवचं मन का कोणास खूप अस्वस्थ झालं, कारण आज पहिल्यांदा नित्याच्या नजरेतले भाव त्याला वेगळे वाटून गेलेले. एकीकडे तर अग्नेय आणि सियाची हळूहळू प्रेम कहाणी सुरू होतीये, तर दुसरीकडे टेन्शन भरभरून दिसून येतेय. मग बघूया आता कोणाच्या प्रेमाचा रंग लवकर चढतो ते. आणि आपल्या मोनालिसा मॅडमला मी अजून विसरली नाही आहे बरं, त्यात श्रीजादेवी ही आहेतच, पण आजी आपल्या कशा वाटल्या हेही मला तुम्हीच सांगा. आजचा भाग वेगवेगळ्या कॅरेक्टरने भरलेला होता, त्यामुळे तो कसा वाटला हे मला कमेंट्स करून नक्की कळवा.
आणि आवडला असेल तर लाईक करा आणि खूप साऱ्या कमेंट्स द्या आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आणि ज्यांनी कोणी अजून माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी आठवणीने सबस्क्राईब करा.